नमस्कार मंडळी, तुमचा सारथी मित्र मी समाधान पाटील तुमचं आपल्या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण अशा एका तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, अशा ठिकाणी आलो आहे की जिथं मी लहान असताना एक कहाणी ऐकली आहे. तर <clears throat> त्या कहाणी संदर्भातच एक माहिती म्हणून इथं शोध घेण्यासाठी व <clears throat> तुम्हाला पण माहिती व्हावी म्हणून इथं आलो आहोत. तुम्ही माझ्या मागं एकदा वातावरण पाहू शकता, किती मस्त वातावरण आहे. त्या साईडनं सूर्य येतोय, त्यामुळं क्लिअर दिसत नसेल, पण तिथं माझं गाव पण आहे. ते टावर दिसतंय तुम्हाला, 3 टावर दिसत असेल कदाचित. हां, तर ते आमचं गाव आहे. आणि हे बघा, इथं पूर्ण ह्या हिरवगार एरिया आहे. तिकडं पाठीमागं जंगल एरिया आहे आणि हे सुद्धा एक जंगलच आहे. तर या भागाला बागुलवाडी असं म्हणतात. आणि बागुलवाडी म्हणजे पूर्वी आमचे आजोबा पंजोबा जे सांगायचे की पूर्वी इथं गाव होतं, जे आमचं जे गाव आहे तर पूर्वी इथं होतं, काही कारणामुळं गाव तिकडं शिफ्ट झालं. तर असं म्हणतात की इथं जे धन काढणारे लोक असतात ना, तर असं म्हणतात की इथं बुवा 7 कढाया होत्या. आता आपल्या काही त्या गोष्टीवरती विश्वास नाही आहे, पण आम्ही आमच्या लहानपणी इथं अशा भरपूर कहाण्या ऐकल्या आहेत. तर याच ठिकाणी कुठंतरी असं म्हणतात की ते इथं तरी धन बिन असं काहीतरी, आपला त्या गोष्टीवर विश्वास नाही आहे, पण असं म्हणतात की इथंच काहीतरी होतं ते. पण इथं जरा रात्रीच्या टायमाला इथं कोणी येत नाही, कारण इथं खूप भीती वाटते आणि घाबरतं इथं यायला. तर अशा प्रकारे माझं गाव आणि इथं आपण आलो आहोत. सांगायचं झालं तर पूर्वीला रात्री कोणी इकडे येत नव्हतं.
पर एवढी.
आता काय ना, आता टेक्नॉलॉजी वाढली, सर्व गोष्टी लाईट आहे, पुन्हा घेण्यासाठी वाहनं आहे, त्यामुळं सर्व लोक ये जाय करण्यासाठी सुविधा आहेत, त्यामुळं आता काही अवघड नाही आहे. पण पूर्वीच्या काळी येण्या जाण्यासाठी सुविधा नव्हत्या आणि लाईट नव्हती आणि जनावरंसुद्धा होती. पण आता टेक्नॉलॉजी वाढली, त्या सगळ्या गोष्टी वाढल्या, लोक हुशार झाले, शिकले सवरले, त्यामुळं श्रद्धा अंधश्रद्धा या गोष्टीवर भरपूर फरक पडत गेला. त्यामुळं आता लोक जागृत झाले आहेत. आणि खरंच अशा गोष्टीवर तुमचा विश्वास आहे का की बुवा ते धन वगैरे? हां, धन एका गोष्टीचं आपल्याला माहिती आहे की पूर्वीचे लोक म्हणजे ज्या काळी इंग्रजांचं आपल्यावर राज्य होतं त्या काळी असा विषय होता की त्या काळी आपल्याकडं बँका किंवा असे लॉकर वगैरे नव्हते, म्हणजे सरासरी गरीब लोकांकडे त्या गोष्टी नव्हत्या. तर मग त्यासाठी गरीब शेतकरी शेतमजूर हे काय करायचे, जे काय आपल्याकडं धन असेल तर ते एका मडक्यामध्ये टाकून पॅक करून जमिनीमध्ये दाबून ठेवायचे. पण काळांतराने काही गोष्टीमुळं त्यांचा मृत्यू झाला, त्यांनी कोणाला सांगितलं नाही, तर ते तसंच राहून गेलं. तर अशा प्रकारचं धन आजही उपलब्ध आहे आपल्या देशामध्ये, भरपूर ठिकाणी निघतं. पण जे कढया बिडाया काय बोलतात त्या गोष्टीवर आपला विश्वास नाही आहे. आणि तुमचा विश्वास आहे का त्या गोष्टीवर? आणि तुमच्यासोबत असं काही घडलं आहे का? किंवा तुमच्या गावामध्ये, तुमच्या पंचकृषीमध्ये सुद्धा असं काही आहे का? जर असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मंडळी, हा एवढाच व्हिडिओ होता आपला. तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सोबतच आपल्या सारथी महा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा विषयाचा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.